नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे रत्नपारखी ज्वेलर्सचा शुभारंभ. केतन रत्नपारखी व सचिन रत्नपारखी संचालक असलेल्या रत्नपारखी ज्वेलर्सचा शुभारंभ अक्षय तृतीयाच्या शुभ पर्वावर आज दिनांक दहा मे रोजी सराफा लाईन, कमान गेट येथे शुभारंभ झाला. माजी राज्यमंत्री संजय देशमुख, महंत सुनील महाराज, कॅप्टन प्रशांत सुर्वे, नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, श्याम पाटील, विजय कुमार बंग, सज्जू पैलवान, अजिंक्य म्हात्रे, पत्रकार अफजल खान, शंकर जाधव, दिनेश सुकोडे, भारत पाटील, मंगेश दुद्दुलवार, मजर खान, सुदर्शन हसबे, संतोष निकम, साहेबराव तराशे, रवींद्र अरगळे, प्रवीण ढाले, अरविंद मिश्रा इत्यादींच्या उपस्थितीत रत्नपारखी ज्वेलर्सचा शुभारंभ झाला. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.